सर्वांना माहिती आहे, मृत्यून म्हणे थोर थोर, मृत्यून म्हणे हरिहर, मृत्यून म्हणे अवतार ईश्वराचे. माननीय महाराष्ट्र राज्याचे असणारे सहा वेळा उपमुख्यमंत्री, अनेक वेळा अर्थमंत्री, जलसंपदा मंत्री अशी अनेक मंत्रिपदं ज्यांनी भूषवली, आपल्या महाराष्ट्रावरती राजकारणामध्ये कायम कामाच्या माध्यमातून दबदबा ठेवला, माननीय अजितदादा पवार यांचं आज आपल्या महाराष्ट्राला सोडून जाणं झालं. आपण त्यांच्या परिवारामध्ये सगळेजण त्या दुःखामध्ये सहभागी आहोत. पण कधी कधी काही काही माणसं होतात ती पुन्हा होत नाहीत. त्यांच्या नावाला साजेसं त्यांनी जीवन जगलं आणि आज खऱ्या अर्थानं सांगायचं जर झालं तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या राजकारणातील दादा हरपला. आणि म्हणून आदरणीय दादांना नामचिंतनाच्या माध्यमातून प्रथमतः सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करूयात आपल्या कुडजे ग्रामस्थांच्या वतीने आणि समग्र महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
रामकृष्ण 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 हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रंगा रखुमाईच्या कांता, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. अहो पांडुरंगा रखुमाईच्या कांता, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
अहो पांडुरंगा रुक्माईच्या कांता, आज्ञा देतो
आता येतो आम्ही.
अहो पांडुरंगा रखुमाईच्या कांता,
आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
राही रखुमाबाई सत्यभामा माता, निरोप द्यावा आता येतो आम्ही.
रखुमाबाई
सत्यभामा माता,
निरोप द्यावा आता येतो आम्ही.
अहो पांडुरंगा रखुमाईच्या कांता, निरोप द्यावा आता येतो आम्ही. आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
अहो पांडुरंगा रखुमाईच्या कांता, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
नमस्कार माझा गरुड हनुमंता, निरोप द्यावा आता येतो आम्ही.
नमस्कार माझा गरुड हनुमंता,
निरोप द्यावा आता येतो आम्ही.
अहो पांडुरंगा
रखुमाईच्या कांता, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. आज्ञा
द्यावी आता येतो आम्ही. आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
नामा म्हणे तुमच्या चरणावरी माता, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
नामा म्हणे आता चरणावरी माथा,
आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
अहो पांडुरंगा रखुमाईच्या कांता, अहो पांडुरंगा रखुमाईच्या कांता, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
जय हो.
आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
अहो पांडुरंगा
रखुमाईच्या कांता, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. आज्ञा द्यावी आता येतो आम्ही.
अहो पांडुरंगा रुक्माईच्या कांता. ज्यावेळेस नामदेव महाराजांनी देह ठेवला पंढरपूरमध्ये, त्यावेळेस पांडुरंगाच्या समोर नामदेव महाराजांनी हा अभंग तिथं गायला पांडुरंगाच्या दरबारात. म्हणजे पंढरपूरमध्ये काही घडलं तर नामदेव देवाच्या समोर हा अभंग गायला जातो. अहो पांडुरंगा रुक्माईच्या कांता, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. सगळ्याला नमस्कार करण्याची पद्धत आहे. अंतविधी असला तरी देवळाच्या समोर आणलं जातं माणसाला. राही रखुमाबाई सत्यभामा माता, निरोप द्यावा आता येतो आम्ही. नमस्कार माझा गरुडा हनुमंता. गावातल्या सगळ्या देवाला नमस्कार, गरुडाला नमस्कार, हनुमंताला नमस्कार. का बरं? ते देवाचे शिपाई आहेत, जवळचे भक्त आहेत देवाचे नंबर एकचे. निरोप द्यावा आता येतो आम्ही. आणि शेवटचा निरोप पांडुरंगाचा, नामा म्हणे तुमच्या चरणावरी माथा, आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. कोणाला कसा कधी निरोप घ्यावा लागल सांगता येत नाही महाराज. आणि कितीही जगातला माणूस मोठा असू द्या, कितीही, मृत्यू न म्हणे थोर थोर. दासबोधातली ओवी आहे रामदास स्वामींच्या. मृत्यू न म्हणे हरिहर, देवाचा अवतार असला तरी. अकरा हजार वर्षाचं आयुष्य होतं रामप्रभूचं, पण अकरा हजार वर्षानंतर थांबावं लागलं. मी काल एका माणसाचं आयुष्य सांगितलं होतं, एक अब्ज साठ कोटी तीस लाख दहा हजार सातशे नऊ वर्षाचा हिरण्यकश्यप होता. पण परमात्मा म्हणजे या जगात कोणी अमरत्वाचं वरदान नाही आणलेलं. म्हणून जाणीव ठेवली पाहिजे आपण सगळ्यांनी मनात. अरे जाणीव असू दे मनी. किंवा कबीर महाराजांचा अजून एक अभंग आहे, इस तन धनकी.